हिस्ट्री रिपीट्स इटसेल्फ, म्हणजे इतिहास स्वतःची पुनरावृत्ती करतो अशी एक म्हण आहे. या म्हणीचा वापर कधी होतो? जेव्हा एखादी गोष्ट इतिहासात काही वर्षांपूर्वी, दशकांपूर्वी, शतकांपूर्वी घडून गेलेली असेल, म्हणजे इतिहासात घडून गेली असेल, तर त्याचा दाखला देण्यासाठी या म्हणीचा वापर केला जातो. पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मात्र या म्हणीचा दाखला द्यायचा असेल तर काही दशकं, शतकं, वर्ष एवढं दूर जाण्याची गरज नाही. अगदी काही महिन्यापूर्वी घडलेल्या गोष्टीच पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जशाच तशा घडतात की काय, असा प्रश्न अबू आझमी यांच्या विधानामुळे निर्माण झालेला आहे. अबू आझमी यांनी जे वारीबद्दलचे विधान केलेलं आहे त्याच्यावरून गदारोळ सुरू झालेला आहे आणि तो सगळा गदारोळ महाराष्ट्र विधानसभा विधान परिषदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर झालेला आहे. नेमकं अबू आझमी काय म्हणाले, त्याच्यातून वाद काय झालेला आहे, वाद होण्यासारखी काही गोष्ट आहे का, आणि या सगळ्यांचा अर्थ काय, याचे महाराष्ट्राच्या राजकारणावर, महाराष्ट्र हितावर कशा पद्धतीचे परिणाम होणार आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सदानंद, तुम्ही द पॉलिटिक्सचा व्हिडिओ बघताय. तुम्ही अजूनपर्यंत द पॉलिटिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन देखील दाबायला विसरू नका. नेहमीप्रमाणे आपण या सगळ्या विषयाचं बॅकग्राऊंडर समजून घेणार आहोत. बघा, बॅकग्राऊंडर काय, तर अबू आझमी यांनी एक विधान केले आणि त्या विधानावरून वाद झालेला आहे. आता अबू आझमी आणि वाद ही काही गोष्ट नवीन नाही. आझमी हे नेहमीच वेगवेगळ्या कारणांनी काही दिवसांनी वादात येत असतात, त्यांचे विधानं वादात सापडत असतात, त्यांची कृती वादात सापडत असते. तशीच एक विधान, तसंच तशीच एक कृती त्यांची आत्ता वादात सापडलेली आहे. अबू आझमी यांनी वारीबद्दल एक विधान केले. वारीमुळे रस्ते जाम होतात, हिंदूंच्या सणांना मुस्लिम निषेध करत नाहीत, पण नमाज अदा करताना मात्र हिंदू विरोध करत असतात, अशा पद्धतीचं विधान हे अबू आझमी यांनी केलंय. अबू आझमी हे सोलापूरकडे जात होते तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही लवकर निघा, कारण रस्ते जाम होऊ शकतात, कारण सध्या पालख्या निघालेल्या आहेत पंढरीकडं, त्याच्यामुळं रस्त्यावर वाहतूक विस्कळीत होऊ शकते, अशा पद्धतीची माहिती आझमींना देण्यात आलेली होती आणि ते त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. आणि मुस्लिमांवरच कशा पद्धतीनं अन्याय होतोय असा सगळा त्यांच्या बोलण्याचा एक रोख होता. पण आता या रोखाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आवर्जून कमेंट करून सांगा. पण या रोखामुळेच, त्यांच्या या भूमिकेमुळेच वाद निर्माण झालेला आहे आणि तो वाद त्याच्याबद्दल असं म्हटलं जातंय की अबू आझमी यांनी जाणून बुजून उकरून काढलेला आहे. त्यांचं वक्तव्य ही काही एखाद्या सामान्य मुस्लिमांची प्रतिक्रिया नाही, तर ती त्याच्यामध्ये राजकारण दडले असं म्हणलं जातंय. आणि या सगळ्यांमुळं वरूनच वेगवेगळ्या प्रतिक्रिया येतात. पहिली प्रतिक्रिया आझमींच्या वक्तव्यावर devendra fadnavis यांना विचारण्यात आली तेव्हा devendra fadnavis यांनी सांगितलं की हे फालतू वक्तव्य आहे, ह्याच्याबद्दल फार बोलायची गरज नाही, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं हे म्हणणं आहे. त्याच्यानंतर Nilesh Rane, आचार्य भाजपचे जे acharya tushar bhosale आहेत, या सगळ्यांनी abu azmi यांच्यावर सडकून टीका केली. abu azmi यांनी बरळलं, हे बरळले, ते हिंदूंबद्दल हिंदूंच्या भावना दुखावतायत, अशा सगळ्या पद्धतीची विधानं ही आझमींच्या वक्तव्यावर येत आहेत. आता हे सगळं होतंय महाराष्ट्र विधिमंडळ अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर. पावसाळी अधिवेशन तीस जून रोजी होऊ घातलेलं आहे, तेव्हा सुरू होणार आहे, तर त्याच्या तोंडावरच आझमींचं हे विधान आलंय. आता आझमींचं विधान हे पावसाळी अधिवेशनाच्या तोंडावर येणं ही काही महाराष्ट्रासाठीची चांगली गोष्ट नाही, कारण आझमी जेव्हा बोलतात तेव्हा त्याच्यावरून महाराष्ट्राच्या विधानसभेचं कामकाजच होत नाही. तुम्ही बघितलं ना, आत्ताच अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं मार्चमध्ये, दोन हजार पंचवीस मार्चमध्ये, त्या अधिवेशनामध्ये देखील aurangzeb आचं गौरवीकरण करणारं विधान आझमींनी केलं आणि त्या एका वक्तव्यावरून महाराष्ट्राच्या हिताबद्दलचा जो विचार आणि ज्याच्याबद्दलची साधक बाधक चर्चा होणं किंवा सविस्तर चर्चा होणं ज्या अधिवेशनात अपेक्षित होतं, त्या अधिवेशनातले सात आठ दिवसाचं कामकाज हे abu azmi यांच्या गौरवीकरणाच्या विधानावरून धुवून गेलेलं होतं, कामकाज ठप्प झालेलं होतं. शेवटी आझमींचं निलंबन करण्यात आलं, त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार, त्यांना जेलमध्ये घालणार अशा पद्धतीची सरकारकडून भाषा करण्यात आली. आणि शेवटी काय झालं त्याच्यामध्ये, त्याच्यातून महाराष्ट्राच्या हातात काय लागलं तर काही लागलं नाही. तशीच गोष्ट आझमींचं जे पंढरपूरच्या वारीबद्दलचं विधान आहे त्याच्यामधून देखील होताना घडते की काय अशी शंका घेतली जात आहे. कारण आझमींचं विधानच महाराष्ट्र विधिमंडळ अधिवेशनाच्या पावसाळी अधिवेशनाच्या तोंडावर आलेलं आहे आणि अधिवेशन तोंडावर आलेलं असताना महाराष्ट्राच्या हिताचे अनेक प्रश्न देखील आमच्या आमचं काय होणार असं एक स्वतःच प्रश्न विचारताना दिसत आहेत. महाराष्ट्राच्या आत्ताच्या अधिवेशनामध्ये जर जे होऊ घातलेलं अधिवेशन आहे त्याच्याकडे जर बघितलं आपण तर त्याच्यामध्ये काही महत्त्वाचे प्रश्न चर्चेला येणं अपेक्षित आहे. पण गेले काही वर्ष आपण अधिवेशन म्हटलं की त्याच्यामध्ये काही नॉन इश्यू हेच इश्यू होताना बघायला मिळतात आणि मान जे महाराष्ट्राच्या हिताचे मुद्दे आहेत त्याच्याबद्दलची चर्चाच होत नाही. आणि सगळी गोष्ट कोणाच्या फायद्याची असते तर जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार असतं तेव्हा महाविकास आघाडीच्या फायद्याची असते आणि जेव्हा महायुतीचं फायदा सरकार असतं तेव्हा महायुतीच्या फायद्याची होते. कारण नॉन इश्यू यांची जर चर्चा होत असेल तर मग जे इश्यू आहेत, मेट्रो स्टेशन मध्ये पहिल्याच पावसामध्ये पाणी गेलं त्याची कोण चर्चा करणार आहे, एवढं कुचकामी बांधकाम कसं झालं, याच्यामध्ये चूक कोणाची होती, नेमकी निष्काळजीपणा कसा झाला, याच्याबद्दल प्रश्न कोण विचारणार आहे. जर abu azmi यांच्या वक्तव्यालाच एवढं महत्व विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये प्राप्त झालं तर मूळ मुद्दे आपोआप बाजूला जातात आणि हिंदुत्वाचा अपमान आणि हिंदुत्वाला हिंदुत्वाचा विरोध म्हणून अबू आझमी हे विधान करतायत, अशा पद्धतीच्या चर्चा या विधिमंडळात होत राहिल्या तर मग जनतेच्या हिताचे मुद्दे बाजूला राहतात. एवढंच काय, अर्जुन खोतकर यांच्या पीएच्या विश्रामगृहावरील पीएच्या खोलीमध्ये कोट्यावधीचं घबाड सापडलं, तर त्या घबाडाचं पुढं काय झालं? कारण अर्जुन खोतकर हे विधिमंडळाच्या लोकलेखा समितीचे अध्यक्ष आहेत, प्रमुख आहेत. त्यांच्या पीएच्या खोलीमध्ये लाखो रुपये सापडले, कोट्यावधी रुपये सापडलेत आणि त्याच्याबद्दल वेगवेगळे आरोप होत आहेत, तर त्याबद्दल चर्चा होणार नाही. एवढंच काय, तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहे असं महायुती सरकारनं विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सांगितलेलं होतं आणि त्या कर्जमाफीचं काय झालं? ती कर्जमाफी योग्य वेळी देणार असं मुख्यमंत्री सांगतायत, पण ती योग्य वेळ काय हे विचारण्याचं, महाराष्ट्राला हे जाणून घेण्याचं एकमेव स्थळ आहे जिथं अधिकृत माहिती मिळू शकते, ते म्हणजे विधिमंडळ आहे. पण त्याच विधिमंडळामध्ये अबू आझमी यांच्यासारख्या व्यक्तींच्या विधानांवर वाद होतो, चर्चा होते आणि अधिवेशनाचा खोळंबा होतो. तर म्हणजे एक प्रकार ट्रॅफिक जाम होते ना, अगदी तशाच पद्धतीनं आझमींचं एखादं विधान घेऊन विधिमंडळाचं अधिवेशन जाम जाम करण्याचे प्रकार आपल्याला सातत्यानं बघायला मिळतात. त्याच्यासोबत आणखी काही मुद्दे देखील आहेत जे या अधिवेशनामध्ये ज्याच्यावर चर्चा होणं अपेक्षित आहे. एकतर अर्जुन खोतकर झाले आणि त्याच्या सगळ्यापेक्षा महत्वाचा मुद्दा आहे जो सध्या चर्चेला जातोय, मराठी वर्सेस हिंदी. महाराष्ट्रामध्ये हिंदीची हिंदीचं सक्ती करायला पाहिजे का, हिंदीची सक्ती करायला पाहिजे का, त्याचं कंपल्सरी ही लहान मुलाला शिकवायला पाहिजे का, याच्यावरून गदारोळ सुरू आहे. तर त्याबद्दल महाराष्ट्र सरकारची भूमिका काय, devendra fadnavisanचं म्हणणं काय, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं म्हणणं काय, या सगळ्यांबद्दल देखील आपल्या सगळ्यांना जाणून घ्यायला आवडेल. पण ते जाणून घेणं शक्य होणार आहे का, असा प्रश्न अबू आझमी यांच्या या वादाच्या विधानाच्या निमित्तानं निर्माण झालेला आहे. तर यामध्ये म्हटलं काय जातंय की अबू आझमी हे भाजपची बी टीम आहेत, ते भाजपनं सांगितलं तशा पद्धतीनं वक्तव्य करतात आणि सरकारच्या हातात हे अधिवेशन वेगळ्या दिशेला घेऊन जाण्याचं आयतं कोली देतात, अशा पद्धतीचा आरोप अबू आझमी यांच्यावर होतोय. अबू आझमी हे भाजपची बी टीम आहेत वगैरे वगैरे अशा पद्धतीचं वक्तव्य हे मागच्या काळामध्ये देखील झालेलं होतं. जसं सातत्यानं prakash ambedkar, owaisi हे भाजपची बी टीम आहेत असं म्हटलं जातं, तसंच आता अबू आझमी यांच्यावर देखील भाजपची बी टीम आहे असा आरोप होतोय. पण या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की अबू आझमी यांच्या वक्तव्याबद्दल विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये एवढ्या व्यापक प्रमाणात चर्चा होणं अपेक्षित आहे का? कारण आझमींच्या वक्तव्यावर मागच्या काळामध्येच वाद झालेला होता. त्यांना अधिवेशनातून बडतर्फ निलंबित देखील करण्यात आलेलं होतं. त्यांचं निलंबन किती काळासाठी करायचं याच्यावर समिती देखील सरकारनं गठीत केलेली होती, पण त्या समितीचा काय झालं, त्याचा अहवाल काय आला हे अजून माहिती नाही. आता अधिवेशन सुरू झाल्यानंतर ती समिती काय अहवाल देते ते देखील म्हणजे कमीत कमी तेव्हा तरी अहवाल येतो का समोर हे बघणं महत्त्वाचं असेल. पण तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं की आझमींना जास्ती महत्त्व दे, त्यांच्या वक्तव्याला जास्ती महत्त्व द्यायचं की महाराष्ट्र हितासाठीचे आणखी महत्त्वाचे जे मुद्दे आहेत त्याला महत्त्व द्यायचं, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आवर्जून सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील तुम्ही आवर्जून नोंदवा, व्हिडिओ शेअर करा. Thank you.